कबुतरखान्याचा वाद अधिकच चिघळताना दिसतोय. जैन मुनींनी शस्त्र उचलण्याची भाषा केल्यानंतर आज मराठी एकीकरण समितीच्या वतीनं कबुतरखाना परिसरात आंदोलन केलं गेलं. मात्र गोवर्धन देशमुख यांनी दादर कबुतरखान्याच्या परिसरात पाऊल ठेवताच पोलिसांच्या एका तुकडीनं त्यांना गराडा घातला आणि काही कार्यकर्त्यांना गोवर्धन देशमुखांना ताब्यात घेतलं. एकच गोंधळ झाला. मात्र हा प्रश्न उपस्थित होतो, सहा ऑगस्टला जैन धर्मीयांनीही याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. महापालिकेमार्फत लावलेली ताडपत्री फाडण्यात आली, मग त्यांची धरपकड का झाली नाही, त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान मराठी माणसाचं रक्त काढलंय, सहा ऑगस्टला तुम्ही कुठे होतात, असा सवाल मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी गोवर्धन देशमुख यांनी केलाय. पोलिसांनी आज सकाळपासूनच दादर कबुतरखान्याच्या परिसरात अतिरिक्त कुमक मागवून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. या परिसरातील दुकानही बंद ठेवण्यात आली होती. मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी येताच पोलिसांनी त्यांना पकडून गाडीत कोंबायला सुरुवात केली. गोवर्धन देशमुख यांना अवघ्या काही मिनिटातच पोलिसांनी गाडीत टाकून पोलीस ठाण्यात नेलं. निमित्त कबुतरखान्याचं असलं तरी याला जातीय रंग दिला जातोय का, असा सवाल उपस्थित होतोय. सरकार याबाबत कोणता निर्णय घेणार, कबुतरांमुळे निष्पन्न होणाऱ्या आजारांचं काय, हे मुद्दे लक्षात घेण्यासारखे आहेत.